नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या ॲक्टिव्ह Active Shetkari YouTube चॅनलवरती. जसं की मित्रांनो आपण गावरान कांदा नियोजन पाहत आहोत. तर साधारणतः आपला ह्या प्लॉटची लागण ही सत्तावीस डिसेंबर या प्लॉटची ही लागण आहे आणि आज आपण बारा जानेवारी म्हणजे साधारणतः त्याला सोळा ते सतरा दिवस आपले हे झालेले आहेत. तर काय झाले मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तणाचा प्रादुर्भाव थोडा हे जास्त झालेला आहे. जास्त म्हणजे कसा की जे तण आहे आपलं हे साधारणतः तिसऱ्या चौथ्या पानावर आलेले, म्हणजे छोटंच आहे अजून. तर आपण याला थोडीशी तणनाशक ही फवारणी लवकर करणार. लवकर म्हणजे कसे साधारणतः आपण वीस एकवीस या दिवशी नंतर करतो, परंतु त तण जर मोठं झालं तर नंतर मग औषधाचा रिझल्ट पाहिजे तितका आपल्याला ह्यो येत नाही. आणि साधारणतः आता काय झालेलं आहे, आपले पीक हे सोळा ते सतरा दिवसाचं हे झालेलं आहे. म्हणजे तणनाशक फवारणी करताना हे शक्यतो पंधरा ते वीस एकवीस म्हणजे ह्या दिवसाच्या दरम्यान दरम्यान आपल्याला ती फवारणी करायची असती. तर त्या हिशोबाने आपण हे सतराव्या दिवशी आपण ही तणनाशकची आज ही फवारणी करणार आहोत. त्याआधी आलो आपण काय केलं मित्रांनो, काल हे याला पाणी देऊन घेतलेलं आहे. तणनाशक फवारणी करताना रान हे पूर्णपणे ओलं पाहिजे, कारण आपल्याला त्यामुळे तणनाशकचा रिझल्ट हा चांगला भेटतो. तर साधारणतः आता कसं आहे, कांद्यामध्ये एक तणनाशक आपलं कॉमन आहे, कोणतं गोल म्हणून, म्हणजे ऑक्झोफ्लोरोफेन तेवीस टक्के ई सी या फॉर्ममधलं आपलं गोल हे जी एक तणनाशक आहे हे कॉमन असतं किंवा हे आपल्याला हे घ्यावंच लागतं. आणि त्याला जी जोडीला आपण टार्गा सुपर, व्हिप सुपर, गॅलांट हे जी घेतो, तर याऐवजी आपण ह्यावेळेस एक वीड आउट म्हणून एक तणनाशक आहे, म्हणजे ते तर आपण ते घेतलेलं आहे. याचं थोडंसं रिझल्ट जरा बेटर आहे. आणि काय होतं, वारंवार तेच तेच तणनाशक मारून मारून आपली म्हणजे जे तणांमध्ये रेजिस्टन्स तयार होतो ते थोडासा मोडण्यासाठी आपण थोडंसं काहीतरी चेंजेस म्हणजे करतो. आणि काय होतं मित्रांनो, गोल गोलला सध्या तरी काही ऑप्शन नाही आहे आपल्याकडं, म्हणजे तेच आपल्याला यूज करावं लागते. फक्त आपण हे दुसऱ्या जे कॉम्बिनेशनमध्ये घेतो तर त्याकरता आपण हे चेंज केलेलं आहे. ते वीड आउट म्हणून एक हर्बिसाईड आहे, तर हे आपण हे घेतलेलं आहे. तर साधारणतः आपण ते प्रति सोळा लिटर पंप आहे जो आपला पाठीवरचा जो फवारणी पंप आहे, साधारणतः एक एम एल सोळा सॉरी सोळा लिटर पाणी पाण्याच्या पंपाला आपण साधारणतः वीस एम एल हे प्रमाण आपण घेतलेलं आहे. आणि या यामध्ये काय आहे, एक जसं आपलं रेडोमेड गोल्डच्या पुड्या येतात त्या पद्धतीने यामध्ये अशा पुड्या येतात, तर एका पंपाला एक पुडी असं या हिशोबाने आपण हे घेतलेलं आहे. आणि त्याची आपण ही आज इथं फवारणी करणार आहोत. तर जसं आता पुढची ही फवारणी करून आपण पुढचं जी एक अ, आता वातावरण तर खूप खराब आहे, जे कीटकनाशक बुरशीनाशक याची जी फवारणी करणार आहे ते आपण या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हणजे सांगणार आहोत. तर आपलं चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढचं जे काही नियोजन असेल आपल्या चॅनलवर आपल्याला हे भेटून जाईल. धन्यवाद.